तर मित्रांनो, MIDC Koregaon मैदानामधला दुसऱ्याचा गट क्रमांक 1 सुटला आणि एकमध्ये होता तो म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यावर होता मित्रांनो वादळ. हे टॉप जोडी विसापूरकरांचं वादळ होतं. आणि आज नक्की काय झालं, कारण की तुम्हाला माहिती आहेच दोन्ही पण ती टॉपचीच आहेत आणि टॉपमध्येच पाहित्यात. आणि गाडीला मित्रांनो अतिशय सुंदर स्पीड लागलं आणि गाडी खुल्याशी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि आज तुम्हाला माहिती शंभूदादांचा वाढदिवस आहे, त्यामुळे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपल्या शंभूदादाला. आणि आज नक्कीच गिफ्ट द्यावं आपल्या सर्जाने शंभूदादाला आणि नक्कीच आज गिफ्ट देईल, कारण की सर्जा तुम्हाला माहिती आहेच काय आहे ते, त्याला फक्त बैल पुरला ना आणि नक्कीच तो त्याचं ते काम करतोच, तुम्हाला माहिती आहेच. आणि आज पण त्याला बैल पुरला मित्रांनो, अतिशय सुंदर गाडी पळाली आणि गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण अतिशय सुंदर गाडी पळाली आणि फक्त नशिबाने साथ द्यायला पाहिजे सेमीला, नक्की कडेने मित्रांनो यायला नाही पाहिजे, मधनं गाडी येईल ना तर आज नक्कीच सर्जा काहीतरी करेल. आणि आज चांगलं स्पीड लागलं सर्जाला आणि चांगलंच आज गती लागलेली मित्रांनो. आज नक्कीच काहीतरी करून दाखवेल बरं का सर्जा. तुम्हाला पण माहिती आहे सर्जा काय आहे, कवा काय करेल त्याचा अंदाज मग सर्जाचा वेगाचा शेवट आहे तो तुम्हाला माहिती आहेच. तोंडाला निकाल घेणार म्हणजे घेणारच आणि घेतोच, तुम्हाला माहिती आहेच. आणि आज गाडी चांगली पाहिली, तुम्ही खालच्या वेळी पण बघितलं असेल काय स्पीड लागली गाडीला. आणि गाडीने खुल्लासा गटपास करून गाडी आजच्या मैदानामध्ये MIDC Koregaon मैदानामध्ये मित्रांनो गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. तुम्हाला माहिती आहे, एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मैदान संपन्न होतं आहे. त्या मैदानामधला गट मित्रांनो तुषाचा गट क्रमांक 1 सुटला आणि एकमध्ये होता तो म्हणजेच वेगाचा शेवट सर्जा आणि मित्रांनो वादळ ही एक टॉपची गाडी आपल्याला बघायला भेटली आणि चांगलं स्पीड लागलं गाडीला. आणि आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो अत्यंत सुंदर गाडी पाहिली आणि गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि चांगली पाहिली गाडी. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल काय स्पीड लागले. आणि आज नक्कीच आपला सर्जा गुलालामध्ये राहावा आणि नक्कीच राहील, कारण नशिबाने साथ दिली तर आज नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आज नक्कीच गुलालामध्ये राहील. आजची व्हिडिओ होती कशी वाटते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.